जाम झालाय नाक. जेवण झालं का सगळ्यांचं? काय म्हणताय? या लाईव्हला सगळ्यांनी फटाफट.
परिवार के एक सदस्य से खुद को दोष नारायण मूर्ति की जो अच्छाई दिखी आपके वो बात दिखाई जीवन की मैं अपने बच्चों की परवरिश संस्कार के साथ नहीं ये रिश्ता
हॅलो. हाय किरण दादा, सुनील दादा.
पापा का दिल कभी नहीं झुकना चाहिए, इसलिए भगवान की फोटो ऊपर लगाइए।
कशाला लावू आता नेलपेंट? हाय. नेलपेंट लाव. कशाला लावायची नेलपेंट ते तर सांगा. मला आवडते. हम्म, हाय माझी ही जाईल तेव्हा लावेन. चला येतो ताई. झालं का जेवण दादा? हाय आकाश दादा.
मैंने ये जानबूझकर नहीं किया, मुझे इस बारे में कुछ नहीं पता। प्लीज मेरी मजबूरी समझने की कोशिश करो।
मला नाही लावायचे आता.
जबरदस्ती मुझसे कहना जब से होश संभाला है, पापा को हमेशा खुश देखा है। मैं झगड़े में हमेशा जीता था, लेकिन आज पहली बार उनकी आंखों में आंसू देखे।
आता नाही लावायचे दादा, काय जबरदस्ती आहे. माझी जाईल तेव्हा मी लावेन, माझ्या मर्जी.
सिर्फ मेरी वजह से आज उन्हें शर्मिंदा होना पड़ा। अरे तूने आज तक शराब को हाथ नहीं लगाया और ये तुम
ओके. हाय.
आज तक पापा से दूर नहीं रहा।
मला आवडतं, तुम्हाला आवडतं तर लावा तुमच्या हाताला दादा.
सिर्फ इस दीदी के
मला आवडेल तेव्हा मी लावेन.
मैंने वार्निंग दी थी, फिर भी उसने अपना पुराना शुरू दिया।
बोला, झालं का जेवण सगळ्यांचं?
खुशी में ताली बजाते वो तो ऐसा ही करेगा।
उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल. मी मस्त, तुम्ही कशा आहात? हो, माझी कमेंट वाचली नाही मुद्दाम तुम्ही ताई. वाचली दादा, वाचली कमेंट मी. लाईव्हला सगळ्यांनी लाईक करा. जेवण झालं का सगळ्यांचं? चॅनलवर नवीन कोण आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. आजचे Comedy video टाकलेले आहेत. हाय. कोण कोण आहे नवीन आज? उत्तर काय दिलं नाही? नीट उत्तर देत नाही तोपर्यंत बोलणार नाही बोललात. मग आता काय बोलू तुमच्याशी? नका बोलू. जेवण झालं का सगळ्यांचं? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. नवीन कोण आहे त्यांनी चॅनलवर व्हिडिओ टाकलेत बघा. हाय. गरज कशी नाही दादा, आम्हाला माणसांची गरज आहे, पण नको ते प्रश्न विचारले तर माणूस कंटाळतो. धनाजी यादव हाय. तुम्ही कुठून आहात? कल्याण टिटवाळा दादा. हाय. सुभाष दादा बोला, काय बोलताय? झालं का जेवण? कुठून कुठून लाईव्ह बघताय सगळेजण? हाय. अहो तुम्ही चुकीचे उत्तर दिले मग विचारणार. सोडा ना दादा तो विषय. किती दिवस तोच तोच विषय. दुसरा काही टॉपिक नाहीये का तुमच्याकडे बोलायला? आणि साई बरोबर दिले तर पुन्हा नाही विचारणार. मी आता नाही बघणार आहे तो सीन. प्लीज नको मला तो विषय नको. कोणता विषय आहे? एका पिक्चरचा विषय घेऊन बसले आज महिना झाला. उत्तर दिलं तरी परत परत उत्तर द्यायला लागतं त्यांना. कोणत्या? नाही नाही दादा, तिरंगा पिक्चर मधला आहे. डर्टी विषय असता तर मी कधीच ब्लॉक केला असतं त्यांना.
कुठे असता हो? मी कल्याण टिटवाळ्याला राहते. माझं गाव आहे सातारा. तुम्ही सगळे कुठून कुठून लाईव्ह बघताय? स्क्रीनला टच करून ठेवा. लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. अनिल दादा, मेसेज नीट करा. काय पण मेसेज करू नका, मेसेज नीट करा. मी पण सातारमधून आहे. ओके. सातारमध्ये कुठलं गाव ताई? सॉरी विश्वजित दादा, कुठलं गाव आहे तुमचं? आणि नेहमी महिलांचा रिस्पेक्ट करतो. ओके. तुमचा नंबर भेटेल का? नाही दादा, आम्ही नंबर कोणाला देत नाही. मी ताई म्हणतो, ताई म्हणताय मग I love you वगैरे कशाला टाकताय एस एम एस? मी नांदेडहून लाईव्ह बघतोय. ओके. जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. मी कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवते, बघा सगळ्यांनी. ओके. कराड. मी मेढात मेढा आंबेघरमधनं आहे ताई. जेवण झालं का? झालं योगेश दादा माझं जेवण. तुमचं झालं का? जय भीम रोहन दादा. हाय हाय. तुझा नंबर भेटेल का? नाही दादा, मी कुणाला नंबर नाही देत. लाईव्हमध्ये तर रोजच येते सगळ्यांचं डोकं खायला. नंबर घेऊन काय वेगळं बोलणार. हाय. ओके ताई. सगळ्यांनी आजचे शॉर्ट व्हिडिओ बघितले का? हाय. जय श्रीराम. तुम्ही खूप छान. Thank you Yogesh दादा. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बघा आजचे सगळ्यांनी. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. जय भीम रोहन दादा. जेवण झालं का सगळ्यांचं? हाय, नमस्कार ताई. आम्ही एक लॉकअप सुरू केलंय, तिथे फक्त लोकांना आण मान गोंधळ ठेवले जातो. ओके. तुम्ही लाईव्ह केव्हा घेत असता? माझा काही टाईम नसतो अनिल दादा, मी कधीही घेत असते. दिवसातनं सात आठ वेळा तरी लाईव्ह घेते मी. माझा वॉचिंग टायमिंग कंप्लीट नाही झाला आहे, पण मला वॉचिंग टायमिंग कंप्लीट करायसाठी मी लाईव्ह सतत आता घेते.
आपका नेम क्या है? रेशमा. हॅलो. मी पण स्वतः सिंगर. ओके. तुमचं यूट्यूब चॅनल असेल तर योगेश दादा मला कमेंट करा एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये, मी तुम्हाला तिथून रिस्पॉन्स देते. विश्वजित दादा बाय. हाय. ओके ताई. हाय अँड मिस्टर मिस्टर. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, बघा सगळ्यांनी. हाय. मेरे से बात करो. कर तो रही हूँ सर, बोलिए ना आप. इथे जेलर म्हणून तुम्ही नमन करायचे आहे ताई. नको मला जेलर बिलर कोणी नको. नक्की चॅनलला व्हिडिओ बघा. हो दादा, नक्की बघणार. तुम्ही पण मला एका शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवते, बघा तुम्हीही, मीही तुमच्या चॅनलला रिस्पॉन्स देईन. हॅलो. लाईव्हला सगळ्यांनी लाईक करा. आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेत, बघा सगळ्यांनी. नको दादा, मी माझ्या पद्धतीने काढते माझा मी राग. नक्की तुम्हाला सपोर्ट करणार. ओके, thank you Yogesh दादा. तुम्ही मला एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, मी तुम्हाला करते रिस्पॉन्स योगेश दादा तिथून. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा सगळ्यांनी. जेवण झालं का सगळ्यांचं? आजचे शॉर्ट व्हिडिओ कोणी कोणी बघितलेत? केदार दादा, तुम्ही व्हिडिओ बघितले का आजचे माझे? एका तरी व्हिडिओला कधी कमेंट करत जावा. माझं डोकं नुसतं प्रश्न विचारून खाता, कधी माझ्या व्हिडिओला कमेंट करता का? खडूस कुठले.
अरे राहू द्या, मी चुकीचे उत्तर द्यावे नंतर मी पुन्हा पुन्हा विचारणार नाही. काही अडचण आली तर मदत करा. हो हो दादा. शॉर्ट व्हिडिओ छान बनवतात ताई, thank you. आज दोन तीनच केलेत, संध्याकाळी बघू मिस्टरांसोबत एखाद दुसरा करेन. जेवण झालं का दादा तुमचं? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. करणार की, पण तुम्ही उत्तर दिले तर प्रत्येक व्हिडिओला लाईक आणि कमेंट करणार खडूस. नाही, आधी आता कमेंट, लाईक, मग नंतर सगळं. मला जेवढं स्पेशल होते तेवढं मी तुम्हाला बर्दाश्त केलंय आतापर्यंत. तुमची फालतूगिरी, नुसते प्रश्न ऐकून ऐकून मला इरिटेट केले तुम्ही. आता सगळे माझे व्हिडिओ बघा, मला कमेंट करा, लाईक करा, नंतर मी बघेन. नंतर तुम्हाला आता उत्तर देणं. एक महिना झाला मी तुम्हाला झेलते ना, आता तुम्ही मला झेला. बोला बोला सगळ्यांनी बोला. मी खडूस नाही आहे, मी स्वीट आहे. मी कधी कोणाला खडूस बोलत नाही आणि कधी कोणाशी कधीच वाकडं बोलत नाही. पण तुम्ही अशा आहात ना की तुमच्याशी वाकडं बोलावंच लागतं. तेच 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 विचारताय पन्नास वेळा, तेच खूप झालंय. लाईव्हला सगळ्यांनी लाईक करा, एकाच लाईक आहे फक्त. हा माणूस तर फक्त डोकं खाईल पण लाईक कधी करणार नाही. मग कुणाला? बाजूला कोण आहे का तुमच्या? तुम्हालाच बोलले मी.
ताई तुम्ही पुन्हा जेवण करा, लोक खूप खडूस आहेत. <laughs> नाही, तुम्ही चुकीचे सांगितले तर माझी चूक काय? जाऊ द्या, चुकीचं तर चुकीचं. आता सांगणारच नाही जवळ माझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट येत नाही तुमचं तोपर्यंत. आता हा मग मी बोलले की मी केदारदादांनाच खडूस बोलते, मी तोंडावर बोलते त्यांच्या, तुम्ही खडूस आहातच. आणि लाईक न करणारे पण खडूस आहेत हा. ज्यांनी ज्यांनी लाईक केलंय त्यांना सोडून. खिशातला तर एक पैसा जात नाही आणि लाईक करायला किती कष्ट पडतात माणसाला. लाईव्हला फक्त लाईक केले. माझे शॉर्ट व्हिडिओ किती आहेत माहिती आहे का? बाराशे आहेत. सगळे व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा, मग उत्तर देणार, तोपर्यंत नाही. त्रास देऊ नका मित्रांनो. बघा ना दादा, इरिटेट करतात केदार दादा नुसते प्रश्न विचारून विचारून. एकच प्रश्न झाला, महिना झाला, एकच प्रश्न विचारतात फक्त पन्नास वेळा, तेच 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 तेच. समोर असते ना केदार दादा, डोकं आपटलं असतं मी तुमचं कुठेतरी. <laughs> डोकं आपटायला यायला पाहिजे कोल्हापूरला एकदा. तुम्ही आम्हाला केव्हा बोलू सर तुमच्या घरी जेवण करायला? तुम्ही आम्हाला केव्हा बोलू सर म्हणजे काय? तुमच्या घरी जेवण करायला मला बोलताय का? मी जेवण करायला बोलवू का? वन मिलियन झाल्यानंतर. वन मिलियन होऊ द्या सबस्क्रायबर, मी नक्की बोलवणार सगळ्यांना. भगवान दादा काय बोलताय तुम्ही? ओके ताई, thanks. One million झाल्यावर दादा सगळ्यांना बोलवणार. जेवण नाही घालू शकले ना, एवढी ऐपत नसले ना, तरी चहा तरी नक्की पाजणार सगळ्यांना वन मिलियन झाल्यावर. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेत बघा. जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
कंटाळा आला. तुम्ही बरोबर सांगा लगेच सगळ्या व्हिडिओंना लाईक, कमेंट, शेअर. आधी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सगळं करा आणि मग बोला. तोपर्यंत तो विषयच नको आता मला. आधी माझे व्हिडिओ, मग तुमचं प्रश्नाचं उत्तर. माझ्याकडून पार्टी सर्वांना. राहू द्या, राहू द्या. Like done, thank you Tejas दादा. सगळ्यांनी आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेले बघा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. लाईव्हला पण लाईक करा सगळ्यांनी. जेवण झालं का? कोण कोण कुठून कुठून बघताय सगळ्यांनी कमेंट करून सांगा. मला पण कळतं माझं तोंड कुठं कुठं व्हायरल होतंय. नाही का? किती जण आहेत लाईव्हला? लाईक करो, पैसे नहीं पडते लाईकला. बरोबर ना दादा? यांना कळतच नाही शंभर वेळा सांगितलं तरी की ह्यांचा एक पैसाही जात नाही. ओके, चला मग येतो. या या या. तुम्हाला माझी कामं सांगितले की कसं माझ्या प्रश्नाचे उत्तर द्यायला लागले की येतो. या, कडकड नाही या. आम्ही विदर्भामधून बोलत आहे. ओके, चला, आपलं तोंड विदर्भात जातंय म्हणजे. <laughs> मी केले लाईक ताई. हम्म. लाईव्हला फक्त केलंय, शॉर्ट व्हिडिओ ना कमेंट करा सगळ्या. पी हाय. <laughs> कडे कडे नाही आता, कडे कडे जा. लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला, बोला. हा.